तीर्थक्षेत्र तुळजापूर येथील आई तुळजाभवानी मंदिर विकास आराखड्यातील विकास कामांच्या निविदा प्रसिद्ध करण्यात आली. लवकरच निविदा अंतिम होऊन प्रत्यक्ष कामांना सुरुवात होणार असल्याची माहिती तुळजापूरचे भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
नमस्कार. आज या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून एक महत्त्वाचा विषय आपल्यापर्यंत पोहोचवायचा आहे आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवायचा आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आई तुळजाभवानीचं मंदिर आणि परिसराच्या विकासाच्या बाबतीमध्ये आपण महायुतीचं सरकार आल्यानंतर सुरुवात केली होती कामाला आणि त्या अनुषंगाने आता अंदाजे 60 कोटीची कामाचं निविदा जी आहे काही प्रसिद्ध झाली आहे, काही प्रसिद्ध होतीये. याच्यामध्ये प्रामुख्याने आपण मंदिराचा भाग घेतलेला आहे, त्याच्या समोरचं जे मंडप आहे तो भाग घेतलेला आहे आणि इतर मी तपशील जे आहे ते आपल्याला सांगेन. त्याचबरोबर आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये एक मोठी कमान घेतोय. आपल्याला कल्पना आहे की साधारण 8 कमानी आपण घेणार आहोत. शहरामध्ये अंदाजे 4 आणि हायवेवरती, नॅशनल हायवेवरती अंदाजे 4, अशा 8 कमानी होणार आहेत. आणि बाकी आराखड्याची जी प्रक्रिया आहे ती शासन स्तरावरती आता साधारण अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे. ज्या निविदा आता पब्लिश होणार आहेत किंवा झालेल्या आहेत त्याची पूर्ण माहिती मी आपल्याला उपलब्ध करून देईन. ते कागदच आपल्याला उपलब्ध करून देतो मी, म्हणजे पूर्ण माहिती आपल्याला राहील. तरी आपल्याला काही गोष्टी मी वाचून दाखवतो. आता हे परिसरातील नव्याने केलेले बांधकाम काढणे, भुयारी मार्ग, यज्ञ मंडप, सभा मंडप व भवानीशंकर मंदिर जतन दुरुस्ती, हे साधारण 11 कोटी 36 लाखाचं काम आहे. स्मारक परिसरातील कार्यालयीन इमारत, प्रशासकीय इमारत, पोलीस चौकी, खुला प्रेक्षा मंच इत्यादी नव्याने केलेले बांधकाम काढणे, हे मंदिराच्या आतले आहेत सगळे. गोमुख तीर्थ, दत्त मंदिर, मातंगी मंदिर, कल्लोळ तीर्थ, हे एक मग देतो मी, तुम्ही लिहायची गरज नाही. त्याचं सुद्धा जतन आणि दुरुस्ती, ते साधारण 10.5 कोटीचं टेंडर आहे. त्यानंतर स्मारक म्हणजे ते पुरातत्व विभाग असल्यामुळे स्मारक शब्द ते वापरतात. मंदिर व मंदिर परिसर विकासाच्या आराखड्याअंतर्गत स्मारक परिसरातील तुकोजीबुवा मठाकडील दगडी संरक्षण भिंत, दगडी फरशी, आवश्यकतेनुसार दगडी पायऱ्या, महावस्त्र अर्पण केंद्र त्याचं पण जतन आणि दुरुस्ती ते साधारण 9.5 कोटीचं आहे. आणि मंदिर आणि परिसराच्या विकास आराखड्याअंतर्गत स्मारक परिसरातील मुख्य प्रवेशद्वार त्याचं जतन दुरुस्ती ते साधारण एक 7.5 कोटीचं आहे. आणि जे आपण कमान करतोय ती साधारण एक 3-3.5 कोटीची आहे. एक दोन विषयाच्या बाबतीत काही तांत्रिक अडचणी होत्या, त्या दूर होऊन थोड्याच दिवसामध्ये ती देखील निविदा पब्लिश होऊन जाईल. या सर्व निविदा ज्या आहेत त्यांना साधारण 8 दिवसाची मुदत दिलेली आहे निविदा भरण्यासाठी. त्यामुळे आपली अपेक्षा अशी आहे की साधारण 15 सप्टेंबरपर्यंत बऱ्यापैकी कामाच्या निविदा ज्या आहेत त्या अंतिम होतील आणि वर्क ऑर्डर देण्यासाठी आपण प्रयत्नशील राहू साधारण 15 सप्टेंबरपर्यंत. हे बॅकग्राऊंड होतं. आपल्याला काही ठराविक प्रश्न विचारायचे असतील तर कृपया आपण विचारावे. जी आहे ती आपण पुरातत्व विभागाच्या माध्यमातून करतोय. मंदिराशी संबंधित जी आहे MAHARASHTRA शासनाचं पुरातत्व विभाग ही पूर्ण प्रक्रिया अशा पद्धतीने करतंय की जुनं जे बांधकाम पद्धती होती त्याचाच अवलंब केला जाईल. नवीन जे बांधकाम करायचं आहे ते सुद्धा त्या जुन्या स्टाईलमध्ये करायचं ठरतंय. म्हणजे ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये ही जी कमान आपण साधारण प्लॅन करतोय हे बेसिकली RCC structure असणार आणि त्याला पूर्ण दगडी आणि लाईमचं म्हणजे चुन्याचं बांधकाम जे आहे ते केलं जाईल. म्हणजे सांगाडा जो आहे तो RCCचा आणि मग त्याला बाकी जे आहे ते प्रॉपर दगड म्हणजे जाड दगड जो आधी वापरला जात होता तशा पद्धतीचा करण्याचं साधारण ठरलेलं आहे.